सुप्र सुप्रभात मंडळी, मी तुमची लाडकी श्रुती सोनवणे. आज मी व्लॉग घेऊन आली आहे. खूप दिवसानंतर व्लॉग सुरू करते, तर मला असं वाटलं की मी कोल्हापूरपासून सुरुवात करावी. आम्ही अंबाबाईच्या दर्शनाला कोल्हापूरला आलो होतो आणि अतिशय सुंदर अशी ट्रिप झालेली आहे. कोल्हापूर जेवढी छान सिटी आहे ती तेवढीच इथली माणसं खूप छान आहेत. तर मी नक्की रेकमेंड करेल की तुम्ही नक्की कोल्हापूरला फिरायला या आणि नक्की कोल्हापूरचा म्हणजे खूप काही काही गोष्टी बघण्यासारख्या आहेत, जसं की रंकाळा तलाव आहे, कोल्हापूरचं अंबाबाई मंदिर आहे. आणि आम्ही एक म्हणजे जिथे थांबलो होतो लॉजमध्ये, तो अतिशय म्हणजे इतकं छान नेव नेटकं आणि खूप म्हणजे सिस्टमॅटिक होतं तिथलं सगळं काही. मी सगळं तुम्हाला मेन्शन करेल या यूट्यूब चॅनलवर. आणि ब्रेकफास्ट वगैरे कम्पॅरेटिव्हली खूप खूप रिझनेबल रेटमध्ये मिळालं. मी तुम्हाला दाखवते मी कुठून ब्रेकफास्ट वगैरे घेतलेला. तर आम्ही इथून नाश्ता केलेला. ह्या दादांचं जे आहे छोटंसं दत्तकृपा कल्याणी टी स्टॉल, इथे तुम्हाला ब्रेकफास्टची अगदी म्हणजे ten to twenty rupees, twenty रुपीजच्या वरती काहीच नाही आहे. यांच्या इथे स्पेशालिटी म्हणजे आंबोळी, वडापाव, त्याच्यानंतर सगळ्यात स्पेशल म्हणजे कोल्हापूरचे मी आप्पे वगैरे ट्राय केले. खूप छान पोटभर सकस असं अन्न आम्हाला मिळालं. तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करू शकतात, कॉमर्स कॉलेजजवळ. त्याचप्रमाणे दत्त मंदिराच्या बाजूला आहे हे. मला जे सोलंकी लॉजिंग दिसतं आहे इथे आम्ही थांबलेलो. खूप सुंदर अशी त्यांनी व्यवस्था केलेली. आणि इथून असा जो हा सरळ रस्ता जातोय, इथे काही वॉकिंग डिस्टन्सवरच तुम्हाला mahalakshmi मंदिर दिसेल. तर खूप जवळ आणि छान आहे आणि हा परिसरही खूप सुंदर होता. हे टी स्टॉल आहे आणि अगदी असं जवळ लागून एक छान दत्त भिक्षा मंदिर होतं, तिथे जाऊन खूप प्रसन्न वाटलं. हा कोल्हापूरचा आझाद चौक आहे. आणि आता आपण आहोत कोल्हापूरमधील सर्वात फेमस आणि भरगच्च वस्तीने भरलेला असा गर वर्दळीचा परिसर म्हणजे बिंदू चौक. हा कोल्हापूरचा बिंदू चौक आहे. इथे तुम्ही पाहू शकतात किती गर्दी आहे. आणि त्याचबरोबरीने इथून ही जी कमान दिसते आहे, दगडी कमान, इथून भवानी मंदिरात जाण्यासाठी प्रवेश करतात म्हणजे भाविक. तिथून तुम्हाला सगळी पुढे दुकानं वगैरे जे काही तुम्हाला कोल्हापुरी ज्या फेमस गोष्टी आहेत, चप्पल, मसाले सर्व काही मिळेल. तर ही दगडी भिंत म्हणजे किती हे ऐतिहासिक शहर शहर आहे. मी जेवढं आतापर्यंत कोल्हापूर फिरली आहे सगळीकडे तसे तुम्हाला दगडी पक्के चिरेबंदी अशा भिंती दिसतील. वाडे इतके सुंदर आहेत इथे, अगदी म्हणजे प्रेमात पडण्यासारखं कोल्हापूर शहर आहे. आणि इथे हे पण तुम्हाला इथल्या ठिकाणी नाश्ता मिळून जाईल. पण इथे कम्पॅरेटिव्हली मला त्या काकांच्या इथे जे मी तुम्हाला दाखवलेलं तिथे थोडासा नाश्ता महाग वाटला. अगदी बरोबर आहे त्यांचं, कारण की ते मंदिराच्या जवळ आहे, तिथे लोकांची वर्दळ जास्त आहे त्यामुळे. पण खूप छान. हे तुम्ही बिंदू चौक बघू शकतात. बिंदू चौकापासून अगदी मंदिर म्हणजे एकदम वॉकिंग डिस्टन्सवर आहे. आम्ही जिथून आलो तो हा इथे आहे. ह्या रस्त्याने सरळ गेलो मध्ये की इथून आझाद चौक लागतो, अगदी तोही दोन मिनिटाच्या अंतरावर आहे.
पायी चालत आलो पुढे आणि ही कोल्हापुरीची दुकानं दिसली. फार सुंदर अशी दुकानं आहेत, छान छान वस्तू घेण्यासारख्या आहेत. आणि फायनली माऊला ही चप्पल घेतली आहे. घाल माऊली. Thank you.
दागिना सेल बघा या, शंभर रुपयाला सेल बघा या, शंभर रुपयाला सेल. या इकडे कोणते दागिने घ्या शंभर रुपयाला, कानातले शंभरला चार जोड आहेत. या इकडे दीदी कोणतेही वस्तू घ्या शंभर.
इथे पुढे आल्यावर बघितलं शंभर शंभर रुपयाला इतके सुंदर कोल्हापुरी साज होते की माझा मोह आवरला गेला नाही. मी प्रत्येक स्टॉलवर जाऊन बघितलं, कुठेही जा शंभर शंभर रुपये. मी खूप काही खरेदी केली, मला जेवढे काही काही गोष्टी आवडल्या त्या सगळ्या घेतल्या. तुम्ही जेव्हा कोल्हापूरला जाल तेव्हा नक्की ह्या सगळ्या शॉपिंग करा. आपल्याला ऑनलाईनसुद्धा हे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, पण समक्ष जे आपण घेतो ते थोडीशी वेगळीच गोष्ट पडते. त्यामुळे मी खूप सारी कोल्हापुरी साजची शॉपिंग केली, खूप साऱ्या गोष्टी ट्राय करून बघितल्या आणि मला ते फार आवडलं. अशा पद्धतीने माझ्या परिवाराचं महालक्ष्मीचं दर्शन फार छान झालं आणि ते दर्शन करतानाच मला तिकडे सरप्राईजली कृष्णराज महाडिक भेटले आणि कोल्हापूर ट्रिप माझी अजूनच सुंदर झाली.